आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राजे उमाजी नाईकांची आज दोनशे तेहतीसावी जयंती साजरी होत असताना मंचावर उपस्थित या सांगोला मतदारसंघाचे विद्यमान आमदार माननीय शहाजीबापू पाटील, जय मल्हार क्रांती संघटनेचे राज्याचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक माननीय शिदोळे नाना, उपाध्यक्ष माननीय जाधव सर, आता ज्यांनी खूप परखडपणे मार्गदर्शन केले असे आमचे मार्गदर्शक माननीय सूरजदादा, उद्धव ठाकरे गटाचे शहराचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र तुषार इंगळे साहेब, मंचावरील सर्व जय मल्हार क्रांती संघटनेचे सर्व पदाधिकारी, समोर बसलेल्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण बंधूंनो, इतिहास आपल्या सर्वांनाच माहीत आहे. राजांनी इंग्रजाविरुद्ध या देशामधलं पहिलं बंड उभा केलं पहिला लढा उभा केला आणि जवळजवळ अखंड सोळा वर्ष राजांनी इंग्रजांसोबत लढले. निश्चितपणे अखंड भारतभूमीचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन त्यांना गुरुस्थानी मानून राजे उमाजी नाईकांनी आयुष्यभर इंग्रजांविरुद्ध लढा दिला. आज आपण जे सत्याहत्तर वर्षानंतर स्वातंत्र्याच्या जे जीवन जगतोय सूरजदादांनी खंत व्यक्त केले जाधव साहेबांनी खंत व्यक्त केले. बापू या शहरामध्ये निश्चितपणे आपण सर्वजण चांगल्या गोष्टीसाठी एकत्र कायम असतो. आबासाहेब असताना सुद्धा तुम्ही सर्वजण एकत्र असायचा. निश्चितपणे भविष्यामध्ये लवकरात लवकर राजे उमाजी नाईकांचा पूर्णाकृती पुतळा या शहरामध्ये उभा राहिला पाहिजे ह्याच्यासाठी आपण सर्वजण पराकाष्ठा करूया. त्याचबरोबर हा समाज या देशामध्ये प्रामाणिक समाज म्हणून ओळखला जातो. एकदा शब्द दिला की कधीही माघारी घेणार नाही. जीव गेला तर बेहत्तर अशी या समाजाची ओळख आहे. या गोरगरीब कुटुंबातील मुला मुलींना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. त्या शिक्षणाच्या जोरावरती चांगल्या नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. आणि त्यासाठी शितोळे नाना मागच्या काही वर्षांपासून या राज्यामध्ये जनसंवाद यात्रा करतायत वेळोवेळी धरणे आंदोलन उपोषण करतायत आणि त्यांच्याच त्या कष्टाच्या जोरावरती या सरकारने आर्थिक महामंडळ आपल्याला दिलेलं आहे. बापू तुम्ही सत्तेमध्ये विद्यमान आमदार आहेत. त्या आर्थिक विकास महामंडळाची नुसती घोषणा झालेली आहे. त्याचा अध्यक्ष उपाध्यक्ष इतर जी संचालक मंडळाची बॉडी असते ती लवकरात लवकर करून घ्यायची तुमच्यासारख्या जबाबदार व्यक्तीची ती जबाबदारी आहे. जाधव सरांनी सांगितलं की या तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये या गोरगरीब कुटुंबातील मुला मुलींच्या कास्ट सर्टिफिकेटची अडचण आहे. निश्चितपणे बापू आपण सर्वजण इथल्या तहसीलदारांना आणि प्रांतांना विनंती करूया आणि जमलं तर लवकरात लवकर आचारसंहितेच्या अगोदर कॅम्प घेऊया आणि इथल्या समाज बांधवांना सगळ्यांना त्यांचं हक्काचं प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी आपण कष्ट घेऊया. दादा तुम्ही आत्ता म्हणताय मागच्या दोन वर्षापासून आम्ही पडळकर साहेबांना सांगतोय की तुमचा जीवाभावाचा मित्र आहे शितोळे नाना. त्यांना निश्चितपणे शितोळे नाना म्हणण्यापेक्षा आमदार दौलत नाना शितोळे असं म्हणावं ही सर्वांची अपेक्षा आहे. लवकरात लवकर आपण ताकदीनं त्यांना आमदारकी मिळवण्यासाठी सुद्धा प्रयत्न करूया. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी बोलवलं मान सन्मान दिला आपल्यात मिसळण्याची संधी दिली. त्याबद्दल जय मल्हार क्रांती संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा अंतकरणपूर्वक आभार मानतो. आणि जाताना एवढीच तुम्हा माता भगिनींना आणि वडीलधाऱ्या मंडळींना मी विनंती करतो की आपल्या कुटुंबातला आपल्या शेजारच्या कुटुंबातला एखादा लहान मुलगा मुलगी शिक्षणापासून वंचित राहत असेल आणि त्याचं जर कारण आर्थिक असेल तर निश्चित बाबासाहेब देशमुखला कधीही हाक मारा. मी माझ्या परीनं त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी घेईन. एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद जय महाराष्ट्र.